आज आपण तुरीची डाळ आणि शेंगा याची आमटी करणार आहोत. हे मी कुकरला लावून घेतलं आहे. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकून घेऊया. आधी कांदा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. बघू शकता तुम्ही, तेल तापलं आहे. त्याच्यामध्ये एक कढीपत्ता टाकून घ्यायचा. जिरं टाकायचं. कांदा लाल झाला आहे. आता मी टोमॅटो टाकते. आता आपण हे भाजलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा, खोबरं, आलं, लसूण हे मी भाजून वाटून घेतलं. ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकली. हे वाटण आपण टाकूया. जरा भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे मसाले टाकणार आहोत. हे काश्मीरी लाल आहे कलरसाठी, हळद, घाटी मसाला आहे, लाल तिखट आहे आणि धणा जिरा पावडर आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण टाकलेलं चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकलं मी, नाही तर खाली मसाले करपतात. थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. ही मसाल्याची प्लेट आहे, ही धुवून घेते मी. हे बघा, तेल सुटलेलं आहे. वाससुद्धा खूप खमंग येत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे टाकून घेऊया, डाळ आणि शेंगा.
याच्यात थोडं पाणी टाकून घेऊया आपण. याला उकळी येऊन द्यायची आहे. आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. उकळी आणायची आहे एक त्याला. आमटीला उकळ आला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही आमटी खायला पण ती खूप छान लागते. नक्की करून बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. बाय.